महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या उमेदवारी आदरणीय सहकार मंत्री दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय माजी मंत्री आमदार अ, अमित विलासराव देशमुख साहेब यांच्या यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आम्हाला उमेदवारी दिली आणि काँग्रेस पक्षाचे विचार घेऊन आम्ही प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. प्रत्येक महिला असतील, अ, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, यांच्यापर्यंत पोहोचवतात आमचे विचार आणि येणाऱ्या महापालिकामध्ये आम्ही निवडून आल्यानंतर काय कामं करणार हे सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
ओके, मग आता तुम्ही सकाळपासून रॅली काढलेली आहे, लोकांचा कसा प्रतिसाद वाटला?
खूप चांगला प्रतिसाद आहे, प्रचंड प्रतिसाद. स्वतःहून लोक आमच्यामध्ये येत आहेत, मिसळत आहेत, आम्हाला काही राहिलेली कामं सांगत आहेत, काही पुढचे कामं सांगत आहेत आणि निश्चितच विजय हा नक्की होणार आहे ह्या लोकांच्या पाठिंब्यावरून आम्हाला निदर्शनास येत आहे.
नमस्कार, मी सपना पांडुरंग किसवे. दोन हजार सतराची निवडणूक आणि आत्ताची निवडणूकमध्ये खूप मोठा फरक आहे, खूप मोठा डिफरन्स आहे. दोन हजार सतराची निवडणूक सगळ्यांना वन वे दिसत होती, त्याचं कारण आपल्या सगळ्याला माहीत होतं, पण आज ते वातावरण राहिलं नाही, पूर्वीचं वातावरण आज नाही. आज काँग्रेसचा बालकिल्ला जो आमचा नऊ प्रभाग क्रमांक मानला जातो आणि आहे, त्याच्यामध्ये मी समाधानकारक प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. जे आखडलेले कामं असतील, मूलभूत सुवि सोयी सुविधा असतील, त्यांना थोडंसं म्हणजे गती कमी झालेली आहे. गती का कमी झालेली आहे हे आम्हाला माहीत आहे, का की चार वर्ष झालं प्रशासन आहे, त्या प्रशासनाची आमची नाल जोडलेली आहे. जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही काम करत घेत आलेलं आहे. आणि राहिला महिलांसाठी, महिलांसाठी काँग्रेस पक्षाने सदैव एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, city bus, free city bus म्हणजे जे महिलांना तिकीट हे करून जायचं असेल प्रवासामध्ये, आजची एक महिला, सर्वसामान्य महिला जेव्हा सिटी बसमधून प्रवास करते, रोजचे त्यांना पन्नास रुपये हातामध्ये ठेवावं लागत होते. ते न करता भैया साहेबांच्या, आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक ठराव मांडला आणि तो ठरावात असा पारित केला की फ्री सिटी बस सेवा आम्ही महिलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ते कंटिन्यू कार्यरत आहे, आजही कार्यरत आहे. त्याचा फायदा पूर्ण जनतेला झालेला आहे. त्याचबरोबर आत्ताच ताईंनी सांगितलं, अंगणवाडी असेल, महिला कॅम्पिन असेल, महिलांचे जे म्हणजे महिलांच्या आता येत्या काळामध्ये महिलांच्या हाताला आम्ही काम देण्याचा प्रयत्न करू आणि काँग्रेस सदैव जनतेसोबत राहील. धन्यवाद.
सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाची आभारी आहे. त्यांनी मला ही सुवर्ण संधी दिलेली आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी.
आणि या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी आता माझ्यावर आलेली आहे. प्रभागामध्ये अ, ज्या अडचणी आहेत, अ, नालीचे प्रश्न असतील किंवा रस्त्याचे प्रश्न असतील, सर्व प्रश्नांचा अभ्यास करत आम्ही आता महिलांचेही प्रश्न स्वतः बघत आहोत. महिलांसाठी अ, इथे आशा अ, होम्स आणि अ, अंगणवाडी याची आवश्यकता आहे या प्रभागामध्ये. त्याचबरोबर महिलांना डिजिटल एज्युकेशनच्या माध्यमातून ज्या महिला घराच्या बाहेर येऊ शकत नाहीत त्यांना ऑनलाईन कशा प्रकारे एज्युकेशन देता येईल आणि आपल्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स कोणत्या आहेत, मुलींसाठी स्कॉलरशिप स्कीम कोणत्या आहेत याचे नॉलेज त्यांना देणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर मुलींना चांगले शिक्षण मिळण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही इनिशिएटिव्ह आम्ही येणाऱ्या काळात घेण्याचे पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रचार कार्यालयाचा शुभारंभ पश्चिम मला वातावरण दिसलं असेल की हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, म्हणून ह्या ठिकाणची चारही सीट निवडून येणार हे आजच मी आपल्याला या ठिकाणी गॅरंटी देतो. तसंच प्रभागामध्ये काही कामं झालेले आहेत, काय कामं राहत आहेत. विकास म्हटल्यावर पूर्ण एकदाच होत नाही, दमादमानं का होईना कामं होत राहणार, परंतु आमचे जे सक्षम उमेदवार आहेत निवडून जातील आणि निश्चितचपणे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महा महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि आमचे अमित भाई देशमुखच्या नेतृत्वाखाली या शहराचा चेहरा मोठा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
ते उमेदवार मी योगेश उमाकांत स्वामी, काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे. तर ह्या महापालिकेचे निवडणुकीचे शुभारंभ चालू झालेला आहे, तरी लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि येणाऱ्या ह्या महापालिकेचे चारही उमेदवार आम्ही भरमसाठ मतांनी निवडून येऊ येणार ही आम्हाला गॅरंटी आहे.
नमस्कार. अ, किशवे मॅडम, अ, इ- सग सगरे स साहेब अं, हे माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मला मदत केले आणि द दवाखान्यासाठी पण मदत केले आणि गोरगरिबांच्या शिक्षण गोरगरिबांच्या मुलाच्या शिक्षणासाठी पुन्हा पुन्हा दवाखान्यासाठी अ, त्यांनी पुढे होऊन अ, मदत करतात व गोरगरिबाचे प्रश्न सोडवतात. अ, आम्ही आम अ? अ, माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी म फीससाठी मदत केली की असेच उमेदवार अ, निवडून यावे व आमच्या ह्या प्रश्नाचे आमच्या पाठीशी असेच त्यांनी प्रश्न सोडवावे, आमच्या पाठीशी असेच उभे राहावे त्यांनी.